नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भोर आणि तांबवे येथे भव्य दिव्य दोन ओपनची मैदान आहेत आणि मित्रांनो, आजच्या दोन्ही मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी आपल्याला आज बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, आज दशम हिंद केसरी bakasur कोणत्या मैदानात आला आहे? तर मित्रांनो, तांबवेच्या मैदानात आज bakasur दाखल झाला होता आणि एका टॉपच्या पायऱ्यामध्ये मित्रांनो आज bakasur आपल्याला दिसला. नक्कीच आज टॉपचा कमबॅक होईल. कारुंड एक्सप्रेस चिक्के आणि bakasur ही जोडी आज तांबे मैदानात गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 4वरून पाडली आणि चांगला असा गटपास, सुट्टा असा गटपास केला या जोडीने. गाडीवरती बबलू चाचा होते आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. सेमीमध्ये कोणत्या सेमीमधून ही गाडी पळेल हे अपडेट व्हिडिओमार्फत तुम्हाला देईलच. तर कशी वाटली व्हिडिओ? अपडेट थोडी मित्रांनो लेट दिली कामात असल्यामुळे, परंतु ह्याच्या पुढच्या सगळ्या अपडेट आपल्या टायमातच येतील. तर मित्रांनो, आज सुंदर बॉस आणि टिटवीसुद्धा भोर मैदानात आलेत आणि गटपास झालेत. ही सुद्धा जोडी जबरदस्त पाळली आहे आणि bakasur आणि चिक्क्या तांबवेच्या मैदानात गटपास झालेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.